जय शिवराय मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना पंधराशे ऐवजी अडीच हजाराचं मानधन देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. याच संदर्भातील महत्त्वाचा जी आर आज म्हणजेच पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना तसेच दिव्यांग बांधव जे या अशा विविध योजना आहेत, तसेच केंद्र सरकारमार्फत राबवल्या जाणाऱ्या दिव्यांग बांधवांना हे अर्थसहाय्य दिले जाते. त्यामध्ये वाढ करण्यास करण्यासाठी लोकप्रतिनिधी असतील किंवा मा बच्चूभाऊ कडू यांच्या मार्फत मागणी करण्यात आलेली होती. याच अनुषंगाने तीस सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या मागणी संदर्भात एक मंजुरी देण्यात आलेली होती. त्याच त्या दिवशी जे दिव्यांग बांधवांचं मानधन आहे ते दीड हजारावरून अडीच हजार करण्याची मान्यता मंत्रिमंडळाने दिलेली होती. या याचा देखील जी आर तीन सप्टेंबर रोजी काढण्यात आलेला होता. त्यामुळे हे ऑक्टोबर हे मानधन ऑक्टोबरपासून वाढणार हा प्रश्न मनात आलेला होता व याबाबत जी आर देखील काढण्यात आलेला आलेला नव्हता. याच पार्श्वभूमीवर पंधरा सप्टेंबर रोजी राज्य शासनाने जे दीड हजार रुपयाचं मानधन आहे ते अडीच हजार रुपये करायला मंजुरी दिलेली आहे व याबाबत देखील जी आर काढण्यात आलेले आहे. पाहूयात सविस्तर व्हिडिओ या व्हिडिओमध्ये. त्यामुळे जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
राज्यातील तमाम दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक निर्णय राज्य शासनाने घेतलेला असून याबाबतीचा जी आर पंधरा सप्टेंबर रोजी काढण्यात आलेला असून या जी आरमध्ये जे पंधराशे रुपयांचं जे मानधन होतं ते वाढवून अडीच हजार रुपये करण्यास ऑक्टोबर महिन्यापासून मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यातील बऱ्याच दिवसापासून संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ सेवा योजना असेल किंवा केंद्र सरकारमार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजना असतील, या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना दीड हजार रुपयांचं मासिक मानधन दिलं जातं. ते या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी यासाठी लोकप्रतिनिधी असतील किंवा दिव्यांग संघटना असतील किंवा आमदार बच्चू कडू यांच्यामार्फत पाठपुरावा व मागणी करण्यात येत होती की हे दीड हजार रुपयांचं मानधन कमी प्रमाणात आहे, यात वाढ करून भेटावी. या बाबतीत देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्याच आंदोलनाची दखल घेत राज्य शासनाने तीन सप्टेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळ मंडळ बैठकीमध्ये याबाबतीत मंजुरी देऊन हे दीड हजार रुपयांचं मानधन वाढवून अडीच हजार रुपये करण्यास मंजुरी देण्यात आलेली होती. पण त्या बाबतीत अद्याप देखील जी आर काढण्यात आलेला नव्हता. शेवटी राज्य शासनाने आश्वासनाची दखल घेत पंधरा सप्टेंबर रोजी या जी आर काढून यास मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे आता जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना आता ऑक्टोबर महिन्यापासून दीड हजार रुपयांचं मानधन हे अडीच हजार रुपये भेटणार आहे. याम यासाठी पाचशे सत्तर कोटी रुपयांच्या निधीची देखील तरतूद राज्य शासनाने केलेली आहे आणि हे अनुदान लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे मिळणार आहे. सदरची ही जे मानधन आहे अडीच हजार रुपयांचं ते ऑक्टोबर महिन्यापासून लागू होणार आहे व याबाबतचा जी आर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर पाहू शकता. धन्यवाद.